कशाला गेलो असतो तर परवडलं असतं. आता इथं कुठं जाणार, कुठं जाऊ? दिसलं नाही पाहिजे रे, नाही तर पाक वाटोळ होऊन जाईल. कुठं जाऊ? मक्यात जाऊ काय? कोण बघणार तेव्हा, चल मक्यातच. सारखं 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 सारखं. हा हा.
हा, इथं आहेत चिंचा. तर मी कुठं कुठं चिंचा नाही भेटत. मला वाटलंच होतं ह्या झाडाला चिंचा भेटतात मला, नाहीतर सगळे गावातले झाडं निसते बुरटे. मक्याच्या शेतात एकलीच होते, ठाऊक नव्हतं कोणा.
अगं तुला काय ठाऊक नाही तर मी हे तुला कुठं ठाऊक आहे? अरे तू एकलीच नाही बाय, तू एकलीच नाही बाया, मी पण आहे तुझ्या आईला.
आईला
कसं करू लागा मी आता?
बाई, चिचच पाडा ना.
I I I I I I I.
कधी चीच पाड.
अगं काय करते बया?
आजा सनम मधुर चांदनी हम.
हा, चांदणी.
पाडणारच मी.
आईला कायची चांदणी, आईला काय करू, काय करते काय?
पाडाची चिंच सगळ्या पाडाच्याच आहेत, अशा घेऊन जाते ना आज पिशवी भरून.
अरे काय पिशी तू जाय ना, मला कसं करू काय करू, मला काय सुधरत झाले.
अयो,
एकूण एक काय आता? अयो ए ए, अरे माय का पडले.
आज हम तुम एक कमरे में बंद हो और चावी खो जाए.
ए काय पण यार, माय का दगड पडल.
नको बाबा हे पाड.
अरे चावी नाही तर माझं सगळंच खोलून जाईल. आईच्या गावात. अयो
अयो पडली तिकडं.
आईला ही आली.
हा
का होय इकडे कस काय?
अहो कशीच पाडली मी वरून पाडाची.
तुम्ही चिच पाडला पण इथं माझं काय काय पडलं काय सांगू.
हा काय झालं आणि तुम्ही काय करता इकडं मकात?
काय कंच काढ आलतो आणि म्हणलं जरा थोडं खत द्यावा ना म्हणून आलतो.
हा होय, आणि कुठं कंस आल्या त्याला अजून काय राव भाऊजी.
आत कुठं तवा, आत आहे बाहेर कुठे तवा कंस?
बरं ऐका की आपण चिच पाडू, मला न्यायच्यात घरी चिचा.
चिच वय पाडा की तुम्ही मग.
अहो मला त्याने पडतच नाही, तेवढं एकच पडली हो का.
नको ना मग, मी नंतर पाडतो ना, नंतर पाडून ठेवतो, नंतर या ना मग तुम्ही.
नको आज मला काम नाही घरी, काम सगळं उरकलंय.
हा हा
परत एक तर ती माझी नवरा आणि सासू मला सुट्टी नाही देत घरून, एक तर आले कस तरी.
काय लागा तुमच्या नवऱ्या सासूला तुम्हाला हेच टाइम भेटला का यायला पण?
का म्हणजे काय
नाही, खद्याचं काम चालू होतं ना, मग ते डिस्टर्ब केलं, मग खत व्यवस्थित देता येत नाही.
असं होय? इकडं आण.
नका नका काय आत आत नका जाऊ, आत नका जाऊ. आत कशाला जाता उगा कापल बिपल अंगाला तुमच्या नका.
अहो आत नव्हते जात मी, पडत होते बाबा. काय काय माणूस आहे तो का ना भाऊजी, तो का तो का चीच तो का तर लय मोठा आकडे पाडाच आहे द्या ना काढून.
पडले होते होय मला वाटलं. नाही ते खरं आहे, पण माझा पाडा तुझा गेला का नाही मोसम, मग लय अवघड होऊन जाईल.
अरे भाऊजी अहो तो का बघा ना, तेवढे चार आहेत ना, त्या लय पाडाच्या, लय गोड चिचा आहेत.
बरं जाऊ द्या, मी काय सांगतो तुम्हाला, चिचाच पाडायचं का?
हा हा
घ्या बरं दगड, तुम्हाला शिकवतो मी. घ्या दगड तर घ्या घ्या घ्या.
खरं होय. अहो पडा ना, मी लय मागाशी मारले.
अहो मी सांगतो तुम्हाला, घ्या घ्या बरं, मोठा घ्या ना.
हे घेऊ का?
हा घेतला का?
हा हा
हो का? आता हे असं धरायचं बरं का, असा नियम धरायचा, तो एक असा टाकून टाकायचा.
कुठून? हा
हा तो का पडले खाली, तो का तो का तो का तो का पडली, पडली का?
हा बारक पडले पण.
अजून एक पाडू घ्या दगड, अजून एक, चला मोठा घ्या, तो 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 मोठा वाला.
ह्यो घेऊ.
हा हा, बरं बारका घ्या.
नाही मोठा नाही जात, जायचं मला.
हा हो का? आता असं परत धरायचं, नेम धरायचा आणि टन टाकून द्यायचा.
हम्म.
तो का पलीकडे पडले अजून एक.
आयो
हे असं असं असतो, हा असा असतो नियम.
हो का मोठा पडलाय. आता आता पाडू आपण आता आणि घेऊन जाते मी. थांबा मी चिचा पाडते.
हा पाडायचं अजून मी बी पाडतो.
या या इकडे आपण पाडू.
कुठं पाडायचं होय?
हो अहो ही बघा ना, ही हाताला येते पण किडकी आहे सगळी.
इथूनच पाडलं असतं ना. हा तरी
काटलंय काय काय कळणार नाही.
काय बाबा बसन करण बिरण, हे पाईप धर, ह्या पाईपाचं काय करायचं, तिकडे जोडायचं ते पाईप इथं आणून टाकलाय बाबा, कवर करावं रे.
ते पायपात तरी काय राहिलं, सगळं झिजून गेलाय उन्हाळा, सगळं जाळबाज झालाय तसं.
हा तुला म्हणलं होतं ना याला कपडा गुंडाळ म्हणजे उन्हाने खराब होत नाही. तुला ना सांगितलेलं काम सुनेल, तू कधी माय ऐकत नाही बाबा, कधी आतापर्यंत ऐकलं नाही, नुसतं वाटोळा वाटोळ आहे आपलं. काय बाबा तुला तर गाव सुसून द्या ना, मित्रमंडळ सुसून द्या ना, त्याच्यामुळे हे दिवस आलेत आपल्या. काय
ते पाईप तिकडे कसं काय पडलाय तो?
सुन्या सुन्या काय करतो इथं?
आता तो कमी टाकला यो बाया
चाललाय पाईप सगळं उन्हानं तळून गेलाय सगळा पाईप येऊन.
आणि वहिनी कुठे आहे?
वहिनी असं घरी, तिचं काय हा
हा घरी? काय बाबा तू इथं पाईप नीट करतोय आणि वहिनी चिचा खातीत, चिचा पाडी देत.
धरते नीट. काय
कुठल्या तिचा?
संत्या अच्छा संत्या आहे ना, असा हात धरतोय आणि हे बघ चिचा पाडू आपण, चिचा पाडू असं.
बघ आता
कुठल्या तिचा पैसे?
तिकडे चिच आहे पुढं. अरे आपल्या तुझ्या वावरात हा हा त्या चिच बशी
त्या कोपऱ्यावरचे काय, त्या मकाच्या कोपऱ्यावरचे? अगो आता बघा तो विचार, आणि तिथं घरी होत रानात काहीच काम होतं.
ही कवा आली रानात?
आली. संत्या शिकवितोय असं धरायचा हात आणि असा नियम धरायचा आणि मग चिचा पाडायचा. मी माझ्या डोळ्याने बघितलं तर.
आपण चल म्हणतो नाही आली.
ती पोरगी हाणायच्या लायकीची, तुला मी म्हणलं होतं हिच्या का जरा बघत जा.
खुशाल खुशाल त्या संत्यावर चिचा पाडी देत.
चल बरं बघू.
अरे काय निवांत बसलाय ते पायपच होते जाल तिकडं.
तुमचं तुम्ही बघा, मला काम आहे, मी जातो.
हा चल चल चल, अरे चल बाबा पटक्याव.
हा
पाय उचल जरा.
पाडा आहे काय खाली बघा ना.
थांबा. अहो दगड नाही पडायचे. हो का ही घेते ही.
हा ही काठी घ्या, जड आहे हो.
अहो ही मला जे पण का पण वर पाडाय.
हा मी मागून धरतो. इकडे इकडे इकडे. हा हा ना, आ, पाडा पाडा पाडा.
हा थांबा, ती नाही पाडायची.
आय. मग हा पाडा पाडा की मारा की.
ओ का ही पाडायची, ओ का ही ही.
आईला दम गेला लागा. हा पडलं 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 पडली.
पडली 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 आई, घे तुला आई.
हो इकडे इकडे इकडे. हो, हो, हो.
हा पडली आई, घे तुला तुला घे, तुला घे, घे तुला.
हा हे का वहिनी घ्या.
पाड रे अजून पाड बरं.
पडू पडू का? हा थांबा वहिनी इकडे, वहिनी आपण पाडू इकडे.
तुला भेटली का? भेटली तुला? वहिनी बघा तिकडं
हा
काय लाज अरे तुला,
कुठे पडते बघा तिकडे वहिनी.
सर
वहिनी वहिनी मोडती तिचं पाडून देतो, लाज नाही वाटत तुला? काय सुन्या तुला लाज आहे, तुला भेटले का नाही, तुला आमक झालं का नाही तमक?
अरे पण ही कुठे गेली?
बघ कुठे गेली.
या काय इकडे मागा तुमच्या, इकडे मागा तुमच्या.
वय चिंचा.
बघ बघ बघ, त्याचं ध्येय नाही का?
खाल्लं का? पाला का? पाला पाला पाला.
लाज वाटायला काय तुला लाज वाटत? ती पालान बिलान करतोय.
पाला बघून असं वाटायला मला चिचा ह्यांनी लई मोठ्या पाडल्यात 2 घंट्यापासून. भेटला चिचा?
पण मी कुठे चिचा पाडला तवा?
बर बर बर.
हेच म्हणलं मला चिचा पाडून द्या म्हणून.
का ग?
आणि एका दांडकं उचलत होतं म्हणून मी हात लावला दांडक्याला त्या.
मीच म्हणलं त्यांना, मी म्हणलं पाडाची चिंचा आहेत.
अगं काय चाललंय?
मी आले होते एकटीच पाडाची चिंच पाडाय, हे होते आतमधून आले बाहेर, मग म्हणलं मला पाडून द्या.
अगं तुला लाज धर ना, लोक आमच्यापर्यंत येतात ना सांगायला, निरप तुझे घेऊन असे उद्योग करती.
पण तुला ह्याला घरी येऊन चल म्हणलं तेव्हा आली नाही,
मग
तुम्ही घरी कामाला चल म्हणले ते रानात, मी म्हणलं माझं सगळं काम झालंय, मग घरात घरात काय करू म्हणून आलते
मग मागून कशाला आली?
ईशा काय झालता माहिती सुनेबाई?
चिंचा पाडाय.
ईशा काय झालता, मी देत होतो खत मक्याला, बरोबर? आणि ह्या इथं आल्या आणि मला म्हणल्या का चिचा पाडून दे. म्हणलं देतो बा, आपल्या काय तो चिचाचं पाडून द्यायचं.
चांगलं
तुला लाज सुटले का रे नालाय का? लोकांच्या बायांना चिंच पाडून देतो ना, वळू सुटलेला गावात तुला काम धंदा नाही का काही?
मला काय बोलता तुमच्या वडील आपलं तुमच्या सोनाला बोला बोला.
बस सुनाला काय आलं बोलू, तुला अक्कल नाही का? एखादं म्हणलं असतं मला काम आहेत, मी नाही देत पाडून. पार काठीन दगडन हातात हात धरून काय चाललं सुनील?
बरोबर आहे. तुला कसं काय नाही का वाटलं?
मला काय ना, मी धरली होती, ते म्हणले वहिनी तुला झेपत नाही म्हणून मी.
हो असं करा म्हणलं मी.
तुम्ही नाही का म्हणले तो, तुम्ही म्हणले की वहिनी दगड घ्या, मी तुम्हाला सांगतो नेम कसा धरायचा, काठी घ्या मी शिकवतो म्हणून.
तुम्हीच म्हणले ना मला चिचा पाडायचा म्हणून.
मी पाडायचे म्हणले होते, पण मी तुम्हाला शिकवा म्हणलं नव्हतं ना कसं पाडायचं.
आपण तुम्हाला नेम लागणार होय तवा म्हणून मी
अरे तो काय गावाचा मागता उचाला काय चिच पाडून द्यायचा? तुझ्या आई बापा तुला विचारत नाही का काय काम करतो काय नाही? नालाय का?
नाही पण ह्या अशा वेळेमध्ये तुमच्या सारखेच दोघांच्या गाठी भेट होत्यात, काय कळत ना मला. कुठे चिचा पाडा येतात, बोरं पाडा येतात.
कशाची कशाची गाडी भेट, मी आलती तर माझ्या कामाला खत टाकायचं होतं म्हणून त्यासाठी आलतो आणि ह्या आल्या आणि मग ते विषय झाला.
येतोय का मग सोनं? अशा अशा लोकांच्या सोनं चिचा बोर पाडून देतो काय?
मला बघायचं इकडं आमच्या इकडे मोटरीचं काम चालू होतं, मला बघायचं, मला म्हणा चिचा पाडून द्या.
हा तुला लाज नाही? याला हे करून दे, त्याला बोर पाडून दे, याला चिंचा काढून दे, त्यापेक्षा जा ना याला पाईप धरू लागायला जा ना, काढू लाग ना मोटर त्या विहिरीतली जळाली तर.
बरोबर आहे,
आपण मला काय माहिती ते हाय म्हणून त्या म्हणल्या द्या म्हणून मग दिलं. म्हणलं मदत करायला पाहिजे.
ऐक,
बरोबर आहे, बरोबर. आपण मला म्हणायचं, मी तिथं मोटरीचा पाईप बसत होतो, मला म्हणायचं चिचा काढून
तिला घ्या अशी पुढं.
अहो मी म्हणलं तुम्ही काम करताय माझं, मी एकटीच आले होते, मला नव्हतं माहिती हे इथं आहेत म्हणून.
द्या.
अय अच्छा,
हा हा, म्हणजे अचानक दिसले
मला कुठं माहित होतं तुम्ही इथं आहेत, तुम्ही आज
मी सगळ्यात अगोदर इथं आलतो मग तुम्ही आलो इथं.
पण तुम्ही इथं आले मग मला काय माहित तुम्ही आतमध्ये होते म्हणून. मी चीच पडली म्हणून तिकडे गेले तर त्यातून ते बाहेर आले.
हा मग तुम्ही काय आत घुसले? मी मग
आत माझी चीच तिकडे पडली होती.
आत घुसली.
अगे आत घुसन बाहेर काढ, तुला तर कळायला पाहिजे ना. एक तर पोरगा कसं म्हणावं, चिचा पाडून दे हे कर ते कर.
मग काय नको तिला.
हा तुला लाज नाही का? लोक काय म्हणते?
अहो आता हे आपल्या घराच्या बाजूलाच आहेत म्हणून मी म्हणलं पाड.
पण मी काय म्हणतो, चिचा खायची एवढी हौसच कशी काय, कशातच काय नाही अजून.
नाही नाही, तो म्हणतो त्याला काय चूक आहे का? का ग चिंचन बोर खायला तुला लाज वाटते का कामधंदे सोडून? हा
अहो काम सगळं करून आले, आता घरी काय काम नव्हतं म्हणून मी आले होते चिंचा पाड्या. तर मला काय माहिती हे आता इथं असते म्हणून. आणि होते तर होते इथं मकात होते, म्हणले खत टाकाय आले मी, म्हणलं मग चिचा पाडून, तेच म्हणले मी चिचा पाडून देतो.
लगेच लगेच शब्द फिरवला बघा. आता म्हणलं मी चिचा, मग परत म्हणलं मी चिचा सांगितलं.
अरे
अरे तूच नाही का म्हणला मी तुम्हाला नियम धरू सांगतो कसा नियम धरायचा, आणि हे मला म्हणले गोट उचलून असं पाडून दाखवायचं.
अग
आपण तुम्हाला कळत नाही मी हात धरतोय मला तुम्ही चटकाय नको काय.
आता बाई सुनिया बघ ना, थोबड शिवलं का तुझं?
दरदरी केली का?
तिने धरला मा हात.
देईन उलट्या हाताची हपकडीत लावून त्या तिकडेच पडशील कोपर खळी टाकल्यावर.
बघ सुनिया,
हा चपट्या नाकाच्या भगुल्या आणि तोंडाच्या. हा काय म्हणतोस मी हात धरला बाई तुझा? अरे तुझ्या तोंडाला किडे पडले तुझ्या तोंडात, दातीचक्या कुठला पिचक्या.
बघ
अरे ही तर मी चिचा, तू काय म्हणला मी तुम्हाला शिकवतो कसं पाडायचं ते. हा बनणार आलं म्हणे तोंडाच्या. हा खुशाल काही म्हणायला लागला. सांग की खरं, तूच म्हणला होता ना मला चीज पाडून देतो म्हणून सांगतो.
आपण लोकांच्या बायका बघायचं.
लाज नाही वाटत याला?
अरे पण मला का मारता?
नाही नाही, अरे तिला धर ना, तिच्या झिपरे उपास ना, तिच्या
नाही
काय काय गमत काय
उपास की. हा
मी काहीच नव्हतं म्हणलं.
काय गमत काय?
चिचा बिचा पाडी ती लाज नाही वाटत?
वहिनी वहिनी खरं सांगून टाका, तुम्ही चिचा काढायला लावल्या त्या मला, उगा मला लय डापरायला लागल्या.
हा बघा बघा, झोड झोड
अयो
खरंच होतं
सुन्या, पुन्हा पुन्हा येणे नादी नाही लागला पाहिजे.
अयो
आणि तिला धर ना, तिला धर ना.
नाही नाही काहीच केलं
काय खरं काय खरं काय गमत आहे?
हा
खरं.
खरं
अरे मी काय नाही
अहो
काही नाही केलं,
काय गमत आहे?
अहो
गमत काय खरी?
सगळं काही करतो.
मी खरंच मी
लवकर सांग, नाही तर मी जीव देईन, नाही तर मग तुला तरी फाशी देईन. मग काय पटकन सांग.
अहो मी चिचा खरंच तुमची शपथ मी चिचा काढायला लावल्या होत्या फक्त, मी काहीच नाही केलं.
अगं तुला
बघा बघा, बोली खरी बोली खरी बोली.
तुला काम नाही काय? अगं तुला लाज वाटायला पाहिजे. ती पोरग निरोप घेऊन येते तिथपर्यंत हातात हात धरून कच्चीचा पाडता, लाज वाटते का तुला?
हा अगं
बयाची जाते का कोण आहे तू हाडळली?
आपण मी काय नाही केलं, माझ्याकडे छडा केला का?
कशाला कसं सोडीन तुझा तर नाही एका गुच्छित तोय नाक फोडायला पाहिजे.
मारून टाकणार मी याला. हा त्याला मारून टाकणार म्हणजे
हा लोकांच्या बायाला चिचा काढून देतो.
अरे सुन्या, अरे सुन्या, तू लगेच झाले, मला करायचंय का?
घरच्या जवळच आहे, घरच्या जवळच
सुटी नाही तुला, सुटी नाही.
देऊच नको सुट्टी.
मग बायकोचा आजार तर आ
सुन्या चढायला का
नाही अहो मी तसं नाही म्हणलं,
हा
काय मग काय? हा भांडण करू तू पाडणार चिचा आमच्या मुखात हे बघ लवकर.
भांडण नका करू म्हणलं तुम्ही.
चढे
अरे
हा सुटी नाही, सुटी
यार, सोड बाबा मला.
ए ए ए गप रे तू मुर्द्या.
नाही. मी आता कोणाचं ऐकू शकत नाही.
अरे यार सोड ना.
अरे सोड ना. ए ए ए
माझ्या डोक्याला कोण लागायचं नाही, मी कोणाचं ऐकणार नाही. हा
अरे सोड ना, मरण ना मुर्दिया.
अरे
मरण म्हणजे हिला अकलच नाही का?
नाही नाही हिला
मला पुन्हा हात करते का ना?
नाही नाही, अगं तुला लाज आहे का?
सोडू का?
तुला लाज आहे? तुझ्यामुळे जाय ना देश धोडी लागन ना, जाय ना जेलमध्ये मरण ना. सोड ना सुन्या.
सोड सुन्या.
मग सोडीत तो असा वागलाच कसं
नाही नाही सोड सोड
अहो सोडा ना,
काय? तो असा वागलाच कसं काय?
सोड
अरे मी काय केलंय?
अहो सोडा तर खरं. अहो मी काय म्हणते चिचा पाडल्यात फक्त, काय आता नाही पाडत परत.
सोड सोड.
माझ्या डोक्याला ताण झालाय, तुम्ही बघा.
अरे अरे गपना बाबा,
आणि तू पुन्हा मला दिसायच नाही.
अरे मी काय केलंय तर?
अरे गपना.
काय ना मरू दिला काय तुमचं काही करा तुम्ही.
अगं ए अगं तो चिचा पाय काय हे, जाय ना जेलमध्ये माय एकूण एक पोरग, तुला लाज कशी नाही? हा
अहो पण मी चिचाच पाडलं होतं फक्त त्याला. आता कोणी तुम्हाला चाडायला लावलं त्यात माझी काय चूक आहे?
हा लोकांचं लेकरू मरण ना. हो
आज तुम्हाला म्हणले असते तर कोणत्या चिचा घरी आणले असते ना मी.
तुम्ही नव्हते घरी, मी एकटीच आलते घरी, का कोण नाही म्हणून काम पण.
मला म्हणायचं ना, मला चिचाची लयच मला हाऊस झाली, मला चिचा आणा, क्विंटल भर आणल्या असत्या.
हा कुठं मरायला लागलं तिथे तिच्यासाठी ते याच्यासाठी का तुला लाज लाज आहे का नाही? काय तर कुठल्या कुठे गेला सही घडी भराचं भांडण आहे? अगं काय लाज लज्जा आहे का नाही? शेजारी पाजारी तोंडात शेण घालते ना आमच्या ह्या पोराने, त्या पोराला त्या बाईला पण एकूण तर एक आहे. काय करता काय झालं असतं मग? सुन्या तू पण असं कसं बुद्धी हरवल्यासारखं करतो मेले मुर्दिया.
काय सारखं म्हणजे माझ्या बायकोला कोणी हात लावले मी काय असं बसू का मग? मगापासून मी ऐकून घेतोय, 5 मिनिटं झालं, पण काय करायचं मी तरी?
काय करायचं मग? तिला सांग ना समजून का लोक ते लेकरं मारत होते, तो मेला हाय तर हाय तसा. हिची पण चूक आहे ना, हिने कशाला म्हणावं त्याला?
हिला सांगतो, हिला चिचा 2 क्विंटल चिचा आणतो घरी गेल्यावर, असं पोत आणतो एक मध्ये टाकतो आणि तिला मी बरोबर चिचा घेतो पुन्हा.
गाड तिला पूर त्याची चात पूर पूर तर तिचं होईल समाधान. यापुढे अशी चूक करू नको, तुला सांगते बघ. शेजारी पाजार राहायचंय आपल्याला, बावळट नाही तर कुठली.
बामटावून जमणार नाही आता, कळलं ना? सांग.
नाही नाही नाही, सुटीच नाही हिला. आज असं दिसलं मला कुठं तर पुन्हा सांगितलं नाही म्हणशील बघ. जागेवर असं टंगडे म्हणून टाकेल आणि एका जागेवर घरी घरात बसवीन पुन्हा. चिचा नाही, बोर नाही, आंबट नाही, काय नाही पुन्हा.
त्याच लायकीची नाही तरी हिने नको नको केलंय. यापुढे अशी चूक करायचं नाही. तुला एकदा दोनदा तीनदा झालेलं आहे बरं का तुझं काजल, तुला सांगते परत.
नाही नाही, हिला बघतो मी आता. हिचं हे सुटी देऊन नाही जमत हिला.
हिंडायचं नुसतं इकडं तिकडं पडलं, तिला वाटते लहानाची आजूक एवढी मोठी घोडी झाली तरी तिला अक्कल यायना.
हिला बरोबर घेतो मी, चल घरी.
काय चल घरी काय बाई, काय नशिबाला शिन केला होता यांनी, याला लाज बीज काय काय ती पोरग.
चांगलं आहे.
मला तर ना नुसतं हातपाय थरथर थरथर कापायला लागले यांचे भांडण तंडण बघून. हा काय बाई, ते अवघड झाले खरंच.